किंक्रांती म्हणजे काय? करी दिवस कशाला म्हटले जाते? देवीने कुणाचा वध केला? चला तर जाणून. पौष महिन्यात जेव्हा सूर्य धनुराशीमधनं मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांती हा सण साजरा केला जातो. तर जाणून घेऊया की मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांती हा सण का साजरा केला जातो. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगी सण हा साजरा केला जातो. तसेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांती हा सण साजरा केला जातो. तर हा सण का साजरा केला जातो? आपल्याकडे भोगी आणि संक्रांती हा सण मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो, परंतु किंक्रांतीला कुठल्या नियमाचे पालन करावे? ज्याप्रमाणे भोगीच्या दिवशी तिळाची भाकर आणि मिक्स भाजी खाल्ली जाते, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना तिळगुळ देऊन सूर्यदेवाची आराधना केली जाते. मात्र शास्त्रात सांगितले गेल्याप्रमाणे किंक्रांतीच्या दिवशी कुठलेही शुभ काम करू नये. या दिवशी कुठल्याही शुभ कामाची सुरुवात केली जात नाही. तर बघूया मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीच्या दिवशी देवीने कुणाचा वध केला. तर किंक्रांतीच्या दिवशी देवीने शंकासुराचा वध केला. तसेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने किंकर नावाच्या दैत्याला मारले. त्यामुळे हा दिवस किंक्रांती दिवस म्हणून पाळला जाऊ लागला. या दिवशीला करी दिवस म्हणून सुद्धा ओळखले जाते. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच किंक्रांतीचा दिवस हा करी दिवस, करी राक्षसाचा वध केल्यामुळे हा दिवस करी नावाने ओळखला जातो. तर या दिवशी कोणते काम करू नये? तर शुभ काम या दिवशी अजिबात करू नये. तसेच लांबचा प्रवास या दिवशी टाळावा. तसेच या दिवशी देवीची पूजा करून गोडाधोडाचा गुळाचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. या दिवसापासून सूर्य हा उत्तरेकडे सरकला जातो, त्यामुळे दिवस हा थोडा मोठा होऊ लागतो. या दिवशी करी नावाच्या राक्षसाला मारून देवीने लोकांना त्याच्यापासून सुटका केली आणि प्रजेचे जीवन सुखी केले. त्यामुळे हा दिवस नूतनीकरण आणि आत्मचिंतनाने साजरा केला जातो. तसेच भारतात हा सण विविध पद्धतीने साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस करी दिवस म्हणून ओळखला जातो. तसेच याला किंक्रांती असेही म्हटले जाते.